आरव नि सानवी बोनफायरसमोर बसून एकमेकांकडे एकटक पाहत होते. आरवने तिचा हात हातात घेऊन हलकेच प्रेस केला. आजची सानवी त्याला खूप भावली होती. हवीहवीशी वाटत होती. तिच्या नजरेतून प्रेमाची होणारी बरसात, त्याच्या मिठीत विसावताना चेहऱ्यावर झळकणारा आनंद, त्याच्या स्पर्शाची अधीरता, सगळं काही होतं त्यात. आरव तिच्या सलज्ज चेहऱ्याकडे एकटक पाहत होता. त्याने अलगद तिच्या ओठांवरून अंगठा फिरवला तसं तिने हलकेच त्याच्या अंगठ्याला बाईट केलं नि खळखळून हसू लागली. तो तिच्या हास्याकडे एकटक पाहू लागला. त्याने तिचा हात धरून तिला जवळ ओढलं तसं ती त्याच्या अंगावर आदळली. मला जर माहीत असतं माझी सानवी इतकी रोमँटिक आहे तर मी इतके दिवस दूर राहिलोच नसतो. तो तिच्या मुलायम केसांतून हात फिरवत म्हणाला. तुम्ही समोर आलात की आपोआप मूड रोमँटिक होतो आरव. तुमची इंटेन्स नजर, तुमचा स्पर्श, तुमच्या श्वासांची घायाळ करणारी गती, तुमचं मिश्कील बोलणं, सगळं हवंहवंसं वाटतं. ती अगदी मनापासून म्हणाली. मग का दूर ठेवलं इतके दिवस मला? तो तक्रारीच्या सुरात म्हणाला. हिंमत नाही झाली सांगायची. ती नजर झुकवत म्हणाली. तिच्या झुकलेल्या पापण्या, रेखीव ओठ, धारदार नाक, हनुवटीवर असणारा तीळ आणि तिचं असं जवळ असणं, सगळं काही त्याला बेभान करायला पुरेसं होतं. तो हलके हलके स्मूच करत तिच्या मानेवरून ओठ फिरवू लागला. त्याच्या स्पर्शागणिक तिचा सुखावणारा हुंकार त्याचा अनुरेणू पेटवत होता. सौंदर्याची मूरत मिठीत असताना संयम तो कसा ठेवणार? त्याने तिला बाहूत उचललं आणि आत टेंटमध्ये घेऊन आला. आत आल्या आल्या त्याने टेंटचा दरवाजा बंद केला आणि तिला स्वतःवर ओढलं. त्याच्या नजरेत अधीरता तर तिच्या नजरेत लज्जा होती. मिलनाची ओढ दोघांनाही लागली होती. त्या छोट्या टेंटहाऊसचं वातावरण इतकं तापलं होतं की दोघे एकमेकांत मिसळून जायला अधीर झाले होते. त्याने अलगद तिच्या ड्रेसची झीप खाली ओढली आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवू लागला. त्याचा स्पर्श होताच तिच्या पाठीचा कणा आपोआप ताठ झाला. त्याने तिचा ड्रेस थोडा खाली सरकवला तसं तिने लाजून ड्रेस धरला. त्याने तिला गुलाबाच्या पाकळ्यांच्या बेडवर अलगद झोपवलं नि तो तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागला. ती त्याच्या स्पर्शात भान विसरून गेली. तिला त्याचं प्रेम करणं हवंहवंसं वाटू लागलं. तिच्या नाजूक कमरेवरून त्याने रिदममध्ये आपली बोटं फिरवली. तिने स्वतःला त्याच्या स्वाधीन केलं होतं. तीदेखील त्याच्यावर भरभरून प्रेम करत होती. त्याच्या भरधास्त छातीवरून, त्याच्या मानेवरून तिचे ओठ अविरतपणे फिरत होते. तिने स्वतःहून त्याच्या ओठांवर ओठ टेकवले तसं त्याने तिच्या भोवतालची मिठी घट्ट केली. प्रेमात बरसणं, तरसणं, वाहवत जाणं, समोरच्या व्यक्तीच्या अधीन होणं सगळं काही दोघे अनुभवत होते. ना कुठला आडपडदा होता ना कुठली अडवणूक होती. होतं ते निखळ प्रेम आणि पूर्ण समर्पण. हळूहळू दोघांच्यातील कपड्यांचा अडसर दूर झाला आणि दोघे एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करू लागले. प्रेमाचे ते धुंद क्षण दोघेही मनमुरादपणे जगत होते. तिच्या नाजूक कायेत त्याने स्वतःला समर्पित करत तिला आपलं बनवलं. दोघेही सर्वार्थाने एकमेकांचे झाले. आरव तिच्यावरून दूर होऊन तिच्या शेजारी पहुडला. दोघांच्या चेहऱ्यावरून समाधान ओसंडून वाहत होतं. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. तिच्यात होणारा बदल त्याला जाणवत होता. सानवी. त्याने तिला साद घातली. हम्म? Thank you so much. तो मनापासून म्हणाला. मला वाटलं नव्हतं आपण एवढ्या लवकर एक होऊ.
खूप त्रास देते ना मी तुम्हाला? ती म्हणाली. नाही शोना, असा का विचार करतेस? हां, पण आज खूप त्रास दिला हां तू. तो मिश्कीलपणे म्हणाला तसं ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहू लागली. आजचं तुझं सगळं वागणं खूप जास्त आवडलं मला. तुझ्या मनात काय आहे हे तू इतक्या स्पष्टपणे सांगितलंस की खरंच मलाही वाटलं की मी तुझ्यासाठी महत्त्वाचा आहे. तुला नाही माहीत तू माझ्या आयुष्यातील आजचा दिवस किती स्पेशल बनवलायस ते. इतका स्पेशल दिवस आजपर्यंत माझ्या आयुष्यात आला नव्हता. इतकं भरभरून प्रेम मला कधीच मिळालं नव्हतं. तू फक्त शरीराने माझी नाही झालीस तर तुझ्या स्पर्शात प्रेम जाणवला मला. ओढ, अधीरता सगळं होतं त्यात. एक वेगळी अनुभूती होती माझ्यासाठी. आज तू जे मागशील ते मी तुला देईन. खरंच? हम्म. तो हुंकार देत म्हणाला. मला तुमची साथ हवीय. कायमची सोबत हवीय. मला तुम्ही माझे बनून हवाय आरव. तुमच्यावर फक्त माझा अधिकार हवीय. ती म्हणाली. हे सगळं ऑलरेडी तुझंच आहे. ज्या क्षणी मी तुझ्याशी लग्न केलं त्या क्षणी मी तुझा झालो. प्रेमाची ही प्रेमळ अनुभूती किती सुखद असते ते तुझ्यामुळे मला समजलं. प्रेमाने बरसणं म्हणजे काय ते तू दाखवून दिलं मला. नाही राहू शकत मी तुझ्याशिवाय, अजिबात नाही. तो तिला जवळ घेत म्हणाला. त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि उत्कटतेने तिच्या ओठांचा आस्वाद घेऊ लागला. तिचे हात त्याच्या पाठीवरून फिरू लागले. त्याने तिला अंगावर ओढून घेतलं आणि तिला मिठीत जखडून ठेवलं. दोघेही एकमेकांना दूर करायला बिलकुल तयार नव्हते. एकमेकांच्या स्पर्शात अख्खी रात्र कशी सरली त्यांना समजलंच नाही. रात्री उशिराने थकून दोघे झोपी गेले. बाहेर पक्ष्यांचा किलबिलाट कानी पडताच त्याला जाग आली. ती अजून शांत झोपली होती. तो एका कुशीवर वळला आणि एकटक पाहू लागला. तिने चुळबुळ केली आणि डोळे किलकिले करत उघडले. आरव, झोपायचंत ना? ती म्हणाली. नको, त्यापेक्षा तुला पाहत राहतो. तो तिच्या गालांवर ओठ टेकवत म्हणाला. काहीही. तिने पांघरूण डोक्यावर ओढत म्हटलं. सान्वी, इकडे बघ ना शोना. त्याने तिच्या डोक्यावरचं पांघरूण काढलं. काय? रूमवर जाऊया? तू आवरून घे तोपर्यंत मी थोडं स्विम करतो. तो म्हणाला. हो चालेल. ती उठत म्हणाली. ती पांघरूण दूर करणार इतक्यात तिला काहीतरी आठवलं तसं तिने पांघरूण ओढून घेतलं. तुम्ही जरा बाहेर जा ना, मला चेंज करायचंय. ती म्हणाली. सिरियसली? त्याने भुवई उंचावत विचारलं. आत्ताही बाहेर जायचं मी? I don't believe. तो म्हणाला. जा ना तुम्ही, ऐका ना प्लीज. ती त्याला रिक्वेस्ट करत म्हणाली तसं त्याने हसत अंगावर शर्ट चढवला आणि बाहेर निघून गेला. तिने पटकन ड्रेस घातला, अवतार ठीकठाक केला आणि बाहेर आली. दोघे रूममध्ये निघून आले. सान्वी आंघोळीला निघून गेली तर आरव पोहायला स्विमिंग पूलमध्ये निघून आला. आज दोघेही खूप खुश होते. विचार करत त्याचं स्विमिंग चालू होतं. त्यात किती वेळ गेला त्याला समजलंच नाही. सान्वीने हाक मारली तेव्हा तो भानावर आला. आरव, आंघोळ करून घ्या ना, आपल्याला निघायचंय. ती त्याला हाक मारत बाहेर आली. तिची नजर पाण्यात पोहणाऱ्या त्याच्यावर पडली. तिची हाक ऐकून त्याने तिच्याकडे पाहिलं. त्याची भरधास्त शरीरयष्टी, अट्रॅक्टिव्ह फीचर्स, उन्हाची किरणं त्याच्या अंगावर पडून चकाकणारा त्याचा सोनेरी देह. अगदी मदनाचा पुतळा वाटत होता तो. तिची नजर त्याच्यावर अडकली.
तोही तिला एकटक न्याहाळत होता. ती नुकतीच अंघोळ करून बाहेर आली होती. केस धुतल्यामुळे मोकळे सोडले होते. अंगावर असणारी गुलाबी साडी तिच्या सौंदर्यात खुलवत होती. तिच्या साडीतून तिची नाजूक रेखीव कंबर दिसत होती. इकडे आरवचं टेम्परेचर मात्र क्षणाक्षणाला हाय होत होतं. आरव, आवरताय ना? ती म्हणाली. हो आवरतो ना, तू जरा हात दे ना मला. त्याने काठावर येत तिच्याकडे हात मागितला. हां देते ना. तिने पुढे होत त्याला हात दिला. तिला वाटलं तो आता वर येईल. पण क्षणात त्याने तिला ओढलं तसं ती पाण्यात पडली. आरवने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ घेतलं. आरव, मी आत्ताच अंघोळ केली होती. ती म्हणाली. आपण परत करू. तू माझ्यासाठी थोडी केली होती. तो तिच्या कानावर ओठ टेकवत म्हणाला. पाण्यात भिजल्यामुळे तिची साडी अंगाला चिकटली होती, ज्यातून तिचं सौंदर्य उठून दिसत होतं. आरव बेभान होत तिच्या अंगावरून हात फिरवत होता. आरव, चला ना. ती म्हणाली. ना, मूड नाही. मला माझ्या सानवीसोबत एन्जॉय करायचंय. तो तिच्या गालावरून ओठ फिरवत म्हणाला. त्याने तिच्या नाजूक ओठांचा परत एकदा ताबा घेतला. त्यांच्या प्रेमाला परत एकदा रंग चढला होता, ज्यात ते दोघे न्हाऊन निघाले होते.